मस्त कळीदार, पांढरी शुभ्र आणि दोन दिवस जरी ठेवलं ना तरी मऊ लुसु लुसलुशीत राहणारे हे उकडीचे मोदक आपण तयार करतोय. एकदम भारी होतात आणि दिसतातही खूप छान. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. गणपती बाप्पा आणि उकडीचे मोदक झालेच पाहिजेत. तर सगळ्यात आधी सारण करूया. तर सा सारण करण्याकरता आधी एक चमचा मी इथे तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यात सुक्या मेव्याचे काप घालून परतून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा खसखस इथे घातली आहे, तिचा स्वाद खूप छान येतो आणि खसखस लगेच भाजली जाते. आता याच्यामध्ये नारळाचा चव घातला आहे. फक्त दोन एकदा दोनदा खाली वर करून घ्यायचं आहे. खूप जास्त ड्राय होईपर्यंत याला परतायचं नाही. लगेच याच्यामध्ये गूळ घात गूळ घातला आहे. साधारणपणे अर्धा कप गूळ याच्यामध्ये घातला आहे. आता गूळ वितळेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्तही शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर सारण ड्राय होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये स्वादासाठी त्याच्यानंतर याच्यामध्ये स्वादासाठी वेलची पूड, जायफळ पूड घालायची आहे. सारण पूर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. सारण तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये सारण आरामात टिकतं. आता आता या ठिकाणी एक कप पाणी उकळायला ठेवलं आहे. एक चमचा तूप याच्यामध्ये घातला आहे आणि पाव चमचा मीठ घातला आहे. पाणी चांगलं गरम झालं की जेवढं आपण पाणी घेतलं घेतलं होतं तेवढंच म्हणजे एक कप मोदक या मोदकाचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर काय मिक्स करताना खूप काही कोरडं वाटलं तर अगदी एखादा दुसरा चमचा पाणी याच्यामध्ये घालू शकता. कारण काय होतं, पाणी पीठ मोजताना ती कमी अधिक होऊ शकते, पण पाणी खूप घालायचं नाही. आता झाकून गॅस बंद केला आहे. आता चांगले दहा पंधरा मिनिट वाफवून घेतले आहे. वाफवून झाल्यानंतर हे पीठ एका भांड्यात किंवा ताटात काढून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे एका वाटीने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. वाटीला आधी थोडं तूप ला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळायचं आहे. दोन ते तीन मिनिट मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ हाताला सोसवेल असं पीठ झालेलं आहे. तर आता आपण हाताने तूप लावून मळून घेऊया. तुम्ही गरम असताना जितकं मळाल तितकं मोदक छान तयार होतात. तर आपलं पीठ तयार आहे.
मोदकाचा हा साचा घेतला, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. उकडीचा असा छोटासा गोळा घ्यायचा आहे, मग साच्यामध्ये घालायचा आहे. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की साच्यामध्ये उकडीचे मोदक बनवले की त्याची पारी फार जाडसर होते. साच्यामधले मोदक जाडसर होऊ नये यासाठी जेव्हा आपण साच्यामध्ये उकड घालतो तेव्हा ते हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. राहिलेलं पीठ काढून घ्यायचं. जास्तीचं पीठ काढून टाकलं की वरची पारी पातळसर होते आणि मोदक छान सुबक कळीदार देखील होतात. त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. साच्यामध्ये जेवढं सारण मावेल तेवढंच भरा. जास्तीचं सारण भराल तर मोदक वाफवल्यानंतर फुटतात देखील. सारण भरून झाल्यानंतर ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक फुटणार नाही. आणि राहिलेलं ते पीठ आहे ते व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक अगदी परफेक्ट तयार होतात. मोदक डिमोल्ड केल्यावर बघाल तर मस्त असा कळीदार मोदक तयार आहे झाले आहे. कुठेही चिरलेला नाही, अगदी परफेक्ट असे एकसारखे मोदक साच्यामध्ये तयार होतात. म्हणूनच मला ही पद्धत थोडीशी सोपी वाटते. इकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवलं आहे, यामध्ये मोदकाची चाळणी ठेवली आहे. अगदी दहा ते बारा मिनिट मोदक वाफवून घ्यायचे आहे. खूप जास्त वाफवल्यावरही वरचं आवरण ड्राय होतं. हे बघा, दहा मिनिटांनंतर झाकण काढलं, मस्त वाफाळलेले लुसलुशीत असे मोदक तयार आहेत झाले आहेत. वरून साजूक तूप घालून मोदक खायला खूप छान लागतात.